उल्हासनगर आणि अंबरनाथ यांना जोडणाऱ्या वडोळा गावातल्या पुलाचं काम रखडल्यामुळे शिवसेनेने उल्हासनगर महापालिकेवर मोर्चा काढला. कंत्राटदारांनी वडोळ गावातील पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे पालिकेने स्थगिती आणली आहे. दरम्यान पुलाचं काम पूर्ण न झाल्यामुळे काहीच दिवसांपूर्वी 6 वर्षाच्या मुलाचा वालधुनी नदीत बुडून मृत्यू झाला. त्यामुळे वडोळ गावातील पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी शिवसेनेने उल्हासनगर महापालिकेला केलेली आहे आणि धडक मोर्चा काढला.
वडोळ गावची परिस्थिती अशी आहे की एका बेटाप्रमाणे त्यांची अवस्था झालेली, एका बाजूला वालधुनी नदी, दुसऱ्या बाजूला अंबरनाथची हद्द, रेल्वेची हद्द, अशा परिस्थितीमध्ये आणि तिकडे असलेल्या शाळा आणि उल्हासनगरमधून अनेक विद्यार्थी शाळेमध्ये तिकडे जातात, परंतु एक वर्षामध्ये या पुलाचं काम ठेकेदारांनी आणि प्रशासनाने केलं नाही, याची प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि हा पूल तातडीने उभारण्यासाठी आजचा मोर्चा आयोजित केलेला आहे.